श्री हरतालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस, ते मी तुला आता सांगणार आहे. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे आणि म्हणून मी इथं आलेलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली आणि नंतर नारद मुनी तिथून निघून विष्णुदेवांकडे गेले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण दुसरीकडे निघून गेले. नारद मुनी गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस की महादेवा वाचून दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णुदेवांना देण्याचं कबूल केलं आहे, ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यामध्ये तुला नेलं आणि तिथं गेल्यावर एक नदी तुमच्या दृष्टीस पडली. जवळच एक गुहासुद्धा होती. त्या गुहेत जाऊन तुम्ही उपवास केला. तिथं माझे लिंग तू पार्वतीसह स्थापित केलंस, त्याची पूजा तू केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस, त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस की तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी कोणतीही इच्छा नाही. नंतर ही गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं आणि मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन तो घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं आणि अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी.
आणि ही कहाणी वाचावी, रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात, त्यांना दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण हे द्यावं आणि दुसऱ्या दिवशी त्याची उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण, देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईची गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर अशी ही होती हरतालिकेची कहाणी. ह्या कहाणी संग्रहालयात हे जे कहाणी संग्रहाचं पुस्तक आहे, यामध्ये अनेक प्रकारच्या देवांच्या कहाण्या असतात आणि त्याच मी तुमच्यापर्यंत पोचवत असते. तर आजची ह्या हरतालिकेची पूजा झालेली आहे. वाळूचा महादेव केलेला आहे आणि पार्वतीसह तिची सखीसुद्धा आपण इथं स्थापन केलेली आहे. नंदी महाराज आहेत आणि पाठीमागं ही पाच पत्री असते. दिवा प्रज्वलित केलेला आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आता पूजा झालेली आहे. फळांचा नैवेद्य आपण इथं दाखवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.